Raj Thackeray यांनी भूमिका मांडल्यानंतर आता प्रतिक्रिया समोर येत आहेत. ChhaganBhujbal यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. Raj Thackeray यांचं स्वागतच आहे. Raj Thackeray युतीत आल्याचा आनंद झाल्याचं ChhaganBhujbal यांनी म्हटलंय.
की एक कार्यकर्ता जरी आपल्याला जर भेटला आला आपल्या पक्षामध्ये तर आपल्याला आनंद होतो की चला कार्यकर्ता भेट. Raj Thackeray तर एका पक्षाचे प्रमुख आहेत, या Maharashtra मध्ये त्यांचं नाव आहे आणि निश्चितपणे त्यांचा सुद्धा लोकमानसावर प्रभाव आहे. त्यामुळे ते आल्यामुळे किंवा त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे महायुतीची ताकद निश्चितपणे वाढणार.